तुम्ही आता आमच्यावर लक्ष द्या.
पहिलेपासून मग कटला होता.
हं, मी नाही म्हणत, जाऊ द्या आता, ठेव करायचं.
बाबाजी तुम्ही बोला यूट्यूब मित्रांशी.
हॅलो.
बोला ना, दिसत आहात तुम्ही कॅमेऱ्यात.
का बोलू?
नाही, आपण पुष्कळ दिवसाने व्हिडिओ बनवत नव्हतो ना, बोला ना आता.
हं.
का का हो, म्हणजे बोला, सांगा, आपलं व्यक्त करा बोलणं.
हॅलो, मी नमस्कार.
नमस्कार वगैरे करा.
मी माझ्या प्रकृतीमुळे मी तुमच्याशी फार संपर्क साधू शकलो नाही, तरी पण माफ करा. आता तुम्ही कुठे आहात?
कोणाला म्हणता तुम्ही? यूट्यूब यूट्यूब फॅमिली वे ऑनलाईन आता जे आहेत ना ते आपल्याला पाहतील. आपला व्हिडिओ बनवून आपण आता यूट्यूबवर टाकून तेव्हा ते पाहतील. तर तुम्ही दोन शब्द बोला यूट्यूब मित्रांशी.
लकवा मारलाय म्हणा.
मला लकवा मारला, मी जास्त बोलू शकत नाही. मला मारला लकवा आणि माझ्या जास्त बोलणं होत नाही, कारण माझे शब्द बरोबर निघत नाही. का मला जास्त बोलूशी वाटत नाही,
बोलाल नाही तर कसं होईल? तोंड बंद बंद ठेवान तर कसं होईल?
पण नाही इलाज नाही.
सांगा यूट्यूब मित्रांनो, बाबा म्हणते मला जास्त बोलू वाटत नाही, बोलतील नाही तर कसं होईल? सांगा बरं कमेंट म्हणून सल्ले द्या बरं तुम्ही. आम्ही तुमच्या कमेंट वा पाहू, वाचू आणि बाबांना वाचून दाखवू की पहा आपले यूट्यूब फॅमिली आपल्याला तुम्हाला काय सल्ला देत आहे म्हणून. मित्रांनो सांगा, बाबा बोलत नाही जास्त, कमी बोलतात.
किती नंबर आहे?
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही परत व्हिडिओ बनवण्याला सुरुवात केलेली आहे. तर बाबा म्हणा आपल्या यूट्यूब मित्रांना लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब बोला, सांगा, सांगा जी.
हं?
यूट्यूब मित्रांना बोला ना, लाईक करा म्हणा, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. माझ्या तब्येतीबद्दल स सल्ले द्या म्हणा मला कमेंट बॉक्समध्ये, बोला ना.
मला समज आले काही काही ते सांगा. का?
हे बघा मित्रांनो, बाबाजी उद्या लग्नाला चालले, तर बाबांनी ड्रेस आणलेला आहे जुन्या घरून. आई बघा ही साडी नेसणार आहे, आई पण साडीची तयारी करताय. मित्रांनो सांगा कमेंट बॉक्समध्ये आईची साडीचा कलर कसा वाटला, आईच्या अंगावर सूट होणार का?
हा, छान सुपर.
आणि बघा बाबांच्या ड्रेसबद्दल तुम्ही बघितलेलंच आहे, तर सांगा कसं आहे काय आहे. तर नमस्कार आई, धन्यवाद कर आई, बाय कर.
धन्यवाद, बाय.
बाबा तुम्ही बाय करा.
बाय.
बाय यूट्यूब मित्रांनो.